नमस्कार मित्रांनो, आज आपण चिपळूण तालुक्यातील रेल भागाड या गावामध्ये गावनवाडी या विभागामध्ये शेती हा प्रकार आहे तो तुम्हाला या ठिकाणी शूट करतो आहे. आणि आपण सर्व मंडळी, लहान मुलं, सुरुवातीला सकाळची लहान मुलं आम्ही शेतावर चाललो आहेत. तर आता सध्या आपण शेताकडे कसा त्या वाटेने चाललो आहेत, शेताच्या वाटेने चाललेलो आहोत. काही कालांतराने एक तासानंतर मोठी माणसं मग ती शेतामध्ये येतात, पण सकाळी सकाळी लहान मुलं लई उत्साही असतात. तर आम्ही देखील आता शेताकडे चाललो आहेत. हा मार्ग अशा प्रकारे आता आपण रस्त्याला लागलो आहोत. या ठिकाणी हा जो रस्ता आहे, ही जी झाडं लावलेली आहेत बघा, ही बागायत केलेली आहे आंब्याची, सर्व आंब्याची झाडं आहेत या ठिकाणी. आणि आपण आता शेताच्या दिशेने चाललो आहोत रस्त्याच्या मार्गे. शांत सकाळचं साधारणतः एक साडेसातची वेळ आहे. सकाळी साडेसात वाजता आपण शेताकडे जात आहोत. पक्ष्यांचा आवाज येतोय बारीक बारीक. या ठिकाणी आपण खाली हे बघताय तुम्ही, हे आंब्याचं झाड आहे. हे पांढऱ्या रंगाचा बुंदा आहे, पांढरा आणि काळा, हे आंब्याचं झाड आहे. आणि तुम्ही या ठिकाणी बघताय की इथे आंबे खाली पडलेले आहेत. हे बघ, हे आंबा पडलेला आहे पण तो खराब आहे. या आंब्याच्या बाट्या. शेतावरच आपण चाललोय, ज्या ठिकाणी आमची शेतं आहेत त्या ठिकाणी आपण चाललो आहोत. तर त्या त्याच्यापूर्वी जो काही आपला प्रवास आहे, तर तुम्ही हा जो भाग बघता इकडे, हा जो परिसर बघता या ठिकाणी की मेमध्ये अंदाजे ह्या मेमध्ये ही झाडं लावलेली आहेत. हे दिसते तुम्हाला काजू झाड. त्यानंतर हे साईडला तुम्ही बघितलं हळूहळू तिकडे ते आंब्याचं झाड आहे, छोटं छोटं आहे बघा, ते आंब्याचं झाड आहे. ते आंब्याचे झाडं तिकडे आहेत सर्व. नंतर हे पुन्हा काजूची झाडं तिकडे, ही सर्व काजू आहेत. ही काजू झाडं मेमध्ये लावलेली आहेत ती, म्हणजे अंदाजे खड्डे मारले होते जूनच्या सुरुवातीला लावली ती झाडं. म्हणजे आता पाऊस आला होता त्या ठिकाणी. हा असा परिसर आहे, हा पूर्ण परिसर आहे इकडे. हा पूर्ण जर बघितला तुम्हाला सर्व झाडाची लागवड दिसते इथे. आणि असंच आपण आता हळूहळू हा पूर्ण परिसर बघूया आणि नंतर मग शेतावर जाऊया.
आता आपण हा जो परिसर बघितला त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे ते त्या भागामध्ये, त्या भागात जायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला हिरवागार दिसतं असं, तिथे पाठीमागे माणसं आहेत, त्या ठिकाणी जायचं आहे. शेता वगैरे तुम्हाला दिसत आहेत. हा जो परिसर आहे शेताचा त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. आता आपण इथून जायला निघतोय. नंतर हा पूर्ण परिसर जो दिसतोय तुम्हाला त्या पूर्ण परिसरामध्ये जायचं आहे. ठीक आहे, तर आपण तिकडे जाऊया. आता आणि हा जो परिसर होता हा हा लागवडीचा परिसर होता. काजू, आंबे हे लावले होते या ठिकाणी. या ठिकाणी शेती होऊ शकत नाही कारण ही डोंगराळ जमीन आहे, त्यामुळे म्हणून या ठिकाणी काजू, आंबे अशी पिकं घेतली जातात. तिकडे खड्डे मारून जमीन प्लेन केली जाते, साफ केली जाते आणि काजू आणि आंबे हे लावले जातात. तुम्ही ते बघता ही काजू आहे, मगाशी पण तुम्हाला दाखवली ही काजू आहे. पुन्हा ही देखील हळूहळू ही तुम्हाला दिसते काजू. हां, आणि ह्या ठिकाणी हळूहळूच बघायची एक काजू आहे या ठिकाणी. ही पूर्ण खालचं शेत आहे. तुम्हाला हा जो परिसर पुन्हा असे तुम्ही बघितलं तर त्या ठिकाणी शेतं आहेत, तिकडे देखील शेतं आहेत. आणि ती जी तुम्हाला तिकडे माणसं दिसत आहेत ती माणसं आमच्या घरातली आहेत शेती करण्यासाठी. आम्ही देखील कधी कधी ठाण्यावरून इकडे शेती करायला येतो आणि काही गावची माणसं आहेत. हे तुमचं हे महत्त्वाचं शेत आहे, हा परिसर. ठीक आहे, आता आपण पुढे जाऊया, शेताकडे जाऊया, मार्गक्रमण करूया. आता आपण ह्या रस्त्याने चाललो आहोत, शेताकडे चाललो आहे. हा रस्ता नॉर्मली रहदारीचा आहे. इकडून आपण चाललो आहोत. हा डांबरी रस्ता आहे, जरा खराब झालेला आहे, जो ग्रामपंचायतीच्या इथे अंडर येतो. आणि हा शेताकडे एक गेला, इकडे शहराकडे गेला आणि हा शेताकडे गेलेला आहे. हा एक समोर परिसर दिसतो तुम्हाला. हा जो समोरचा परिसर आहे, आता इथे आवाज देखील येतोय, मोठा आवाज. एक तुम्हाला आवाज साऊंड येतोय मोठा, पाण्याचा आवाज येतोय. एक मोठा असा प्रवाह आहे, जे आपण गावी त्याला पर्या असं म्हणतो. या ठिकाणी आहे बघा, हा वरतून जो पर्या येतोय, इकडून इकडून पर्या येतोय तो, म्हणजे ओढ्याचं पाणी ते हळूहळू तिकडून येतोय. तिकडे त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. हे अशा प्रकारे हे असं खालून गेलं. हा ब्रिज आहे इथे, हा पाण्याचा आवाज आहे. हे पाणी खदून झालेलं आहे मातीमुळे. जस्ट पाऊस आला होता आणि हे खाली वाहत जातात आणि पुढे जाऊन त्याची नदी बनते. हा ओढा होता एक प्रकारचा. आणि आजूबाजूला शेतं आहेत. तीन.
या ठिकाणी लावणी चालली आहे, तुम्ही बघताय इथे मस्त पाऊस पडतोय आणि ती समोर तुम्हाला दिसते अलग अलग माणसं आहेत तिकडे. ही लावणी म्हणजे आता पहिली रोपं जी काढली जातात, हे रोपं तुम्हाला दिसतोय की पुढे पुढे या हॅलो, ही बघताय की रोपं आहेत. एक गृहिणी आले ठाण्यावरून आणि ही कोकणी चंद्रा म्हणून फेमस आहे, आपल्या दिसते कोकणी चंद्रा रोपं काढते. चेहरा बघू नका, ओके. हे रोपं काढतात, अशा प्रकारे रोपं काढले जातात. माझं नाव प्रकाश धनावडे, मी ठाण्याला राहतो आणि चिपळूणमध्ये माझं गाव आहे. तर अशा प्रकारे हे काढले जातात. माती अशी केली जाते, माती जी असते
चालू कर तू पण.
ही माती जी लागलेली असते ती अशी हे करायची असते जेणेकरून ती माती पडते. ओके, अशा प्रकारे हे मग अशा प्रकारे ही लोकं करतात. आणि नंतर मग शेवटी दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे करतात ते. पॉज घे मला. इथे तुम्हाला कशा प्रकारे मूठ, ह्याला मूठ म्हणतात, मूठ कशी बांधली जाते हे तुम्हाला दिसते इथे.
होत नाही मला.
आणि असे हे एकत्र करून मग मी ते मूठ कशी बांधतात ते नंतर दाखवा, कशी गाठ मारतात तुम्हाला दिसेल ती. एकदम इझी असतं, फक्त सरावाचा भाग आहे तो. सर्व गोष्टी सोप्या असतात, हेच आपण शेतीतून शिकायचं असतं. हे अशा प्रकारे गाठ बांधलेली आहे.
तू कापड का नाही घेत?
ओके,
हो, मग पहिली इथं ताट होती पण
पावसाचा आनंद कसा घ्यायचा. ही माती एक प्रकारे औषधी असते, औषधी माती असते.
ते आमच्या
मातीमध्ये औषधी गुण असतात, त्यामुळे मातीमध्ये भिजणं म्हणा किंवा मातीमध्ये वावरणं खूप चांगलं असतं. सर्वांनी ऐका, मातीमध्ये वावरणं खूप चांगलं असतं. मुलांना शिकवू नका घाण घाण माती वगैरे. ओके, आता आम्ही वावरतो कारण त्याच्यामध्ये खूप औषधी गुणधर्म असतात. आणि हे पावसाचा आनंद तुम्ही अशा प्रकारे घेऊ शकता, खूप मजा येते. हा आनंद पैशात मोजता येत नाही.
आता आपण काय करतोय की जे हे काढतायत, रोपं काढतायत ना, ते बसायला ना काहीतरी पाहिजे. ते काही काही ठिकाणी पूर्वी काय असायचं, लाकडाचं असायचं, पण आता शेती कमी झाल्यामुळे काही काही लोक सोयीनुसार, तर आपण सोयीनुसार हे हा दगड काढतोय बसण्यासाठी लेडीजला. हा दगड आपण इकडे काढून असा, हे बघा हा दगड निघाला. हा दगड असा आपण तिकडे जसं काही गणपती कसे घेऊन जातात ना, असा फील येतोय. गणपती कसं आपण विसर्जन करतो तसं एक मजा येते प्रत्येक कामामध्ये. हे बघा, हे सिंहासन म्हणू आपण त्याला. या ठिकाणी गम गणपती अवतरलेले आहेत. हे साक्षात गणपती हे आणि हे सिंहासन आणि पार्वती. बसा इथे, इथे बसा तुम्ही. ठीक आहे. आजूबाजूचा शेत पूर्ण बघू शकता केवढं आहे ते. पूर्ण शेत केवढं मोठं आहे ते तुम्हाला दिसतंय इथे. एका शेत एक शेत एवढं मोठं मोठं आहे. याला आपण हे हे जे हिरवं हिरवं आहे तर दाढ म्हणतात कोकणी भाषेमध्ये. ती पहिली दाढ पेरली जाते आणि आता मोठी झाले लावण्यासाठी. नंतर मध्ये उद्या आपण दुसऱ्या दिवशी कशी लावायची ते बघणार आहोत. सध्या तरी हा एवढा परिसर आपण शूट केलेला आहे.
झाडं नाही.
तुम्ही चॅनलला व्हिजिट दिला त्याबद्दल धन्यवाद. फक्त तुम्ही सबस्क्राईब करून शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, कारण अशा प्रकारचे ओरिजिनल कशा प्रकारे लाईफ जगायचं आहे.
काढा म्हणजे
मी पेशाने शिक्षक आहे, एक माइंड ट्रेनर आहे, ट्रान्सफॉर्मर कोच आहे आणि करिअर काउन्सिलर. तर मुलांनी हे अनुभव घ्यायला पाहिजेत. आज मी तुमच्यासमोर उभा आहे कारण मी चौथीपर्यंत गावी होतो चिपळूणमध्ये, नारद खिडकी या गावामध्ये, गावडेवाडी, इवन धनावडे वाडी असे जे दोन वाडे आहेत त्यामध्ये मी लहानाचं मोठं झालो आणि मी लहानपणापासून ही कामं बघत आलो आहे, करत आलो आहे.
काढताव ना याला
आणि त्यामुळे माझ्यामध्ये हा जो एक उत्साह असतो पावसाला म्हटलं की तो जागृत होतो जेव्हा पावसाला येतो. आणि मी सर्व कामं सोडून हा एन्जॉय करण्यासाठी आम्ही इकडे चिपळूणला कोकणामध्ये येतो ठाण्यावरून. कला तुमचा छंद जोपासताना आले तर जीवनामध्ये फ्रस्ट्रेशन येतं आणि हे फ्रस्ट्रेशन आजार आजारच्या रूपामध्ये काही आजार होतात. त्याला कारण ते असतं की तुम्ही तुमचा कम्प्युटर म्हणजे तुमचं माइंड शटडाऊन करत नाहीत. शटडाऊन करणं खूप आवश्यक असतं आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टीमधून जे तुम्हाला आवडतात त्या ठिकाणी हा कम्प्युटर शटडाऊन होतो, म्हणजे माइंड फ्रेश होतं, रिफ्रेश होतं आणि हे करणं त्याच्यासाठी आवश्यकता असते. आता तुम्ही घरामध्ये बसून जर फेसबुक, व्हॉट्सअप जर बघत बसलात, इन्स्टा, त्याच्याने काय होत नसतं. जे नेचरमध्ये, निसर्गामध्ये इवन खेळ आहेत, तुम्हाला कालांतराने समजेल की आम्ही कशा प्रकारे लाईफ एन्जॉय करतो. भले तुमच्याकडे पैसा कितीही असो, आनंद आहे तो पैशाने विकत घेता येत नाही मित्रांनो. हा जो आनंद आज मी भोगतोय तो माझ्या मी जे लहानपणी काय केलं आणि त्याच्यामुळे मी आता हा उपभोगतोय. नाही तर माझा स्वभाव पण असा झाला असता. तर मला पाणी, ऊन, थंडी हे सर्व सीझन आवडतात. तुमच्या मुलांना देखील किंवा तुम्ही एक व्यक्ती असाल तुम्हाला देखील सर्व सीझन आवडायला पाहिजेत.
पुढे जाऊन अडकते.
आणि जर नाही आवडत आहेत याचा अर्थ तुमच्या मनामध्ये काहीतरी एक असं म्हणा की खरखरते तुमच्यामध्ये, माइंड क्लिअर नाही, माइंडला ट्रेनिंग नाही. आणि हे ट्रेनिंग घेणं खूप आवश्यक असतं. आणि हे आपण ट्रेनिंग टर्निंग पॉईंट ह्या वर्कशॉपमधून देत असतो, पार्ट टाईममध्ये किंवा फुल टाईममध्ये किंवा ऑफलाईन आणि ऑनलाईन. तर तुम्ही हे हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. जास्त जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. छोटे छोटे व्हिडिओ आहेत, तुम्ही डिमांड करा, तुम्हाला कोणत्या प्रकारचा व्हिडिओ बघायचा आहे, तुमचं काय टेन्शन असेल ते तुम्ही नमूद करू शकता, कशा प्रकारे उपाय आहे. सो धन्यवाद.